महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कामाजी गंगाराम गायकवाड यांचा सेवानिवृत्ती सोहळा आंबेडकरी चळवळीत नेत्यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. कामाजी गंगाराम गायकवाड हे अत्यंत संयमी आणि शांत स्वभावाचे. त्यांनी बांधकाम विभागामध्ये 40 वर्ष निस्वार्थ इमानदारीनं सेवा दिली. सर्वांच्या मनावर राज्य करणारे, सदैव चेहऱ्यावर हास्य असणारे कामाजी गंगाराम गायकवाड यांचा सेवानिवृत्ती सोहळा विविध ठिकाणी साजरा करण्यात आलाय. सत्कार करतेवेळी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे राज्य उपाध्यक्ष राजकुमार इंगडे, आरपीआय आठवले गटाचे राज्य उपाध्यक्ष रामचंद्र घोडगे, प्राध्यापक सुभाष मस्के, आरपीआय आठवले गट तालुका बाबूराव कांबळे, युवा नेते राजू भैया कोल्हे, गायकवाड साहेब, अरविंद कठाळे, प्रकाश दवणे, आनंद करवंदे, सुरेश दवणे, देवानंद जाधव, मोगले साहेब यांच्यासह अनेक आंबेडकरी चळवळीतील नेते उपस्थित होते.
के.जी. गायकवाड सर आज यांचं सेवानिवृत्ती झालेलं आहे. ते वसमत पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद हिंगोली अंतर्गत वसमत पंचायत समितीमध्ये त्यांनी वर्ग 4ची सेवा आज 40 वर्षापासून त्यांनी अविरत सेवा करून आज त्या ठिकाणी ते निष्कलंक आज ते सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा कार्यांचा एक आढावा घेत असताना असं या ठिकाणी यांच्या काळामध्ये अनेक गटविकास अधिकारी आले, अनेक शिक्षण अधिकारी आले, अनेक अभियंते आले, अनेक कर्मचारी येऊन गेले, अनेक सभापती येऊन गेले. जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समितीचे असतील किंवा अनेक विभागाचे सभापती असतील, त्यांच्या कार्यकाळामध्ये यांनी चोख आपलं कर्तव्य बजावून या ठिकाणी आज आपली सेवा 40 वर्षानंतर आज समाप्त झालेली आहे. त्यामुळे त्यांना या ठिकाणी आमचे धम्मबांधव सर्व या ठिकाणी त्यांचा आम्ही छोटेखानी सत्कार करत असताना महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजकुमार दादा येंगडे साहेब, प्राध्यापक सुभाष मस्के सर, आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष बाबुरावजी कांबळे सर, आमचे युवा नेते राजकुमार कोलेजी आणि वसमत शहराचे तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे छोटूभाऊ कठाळे सर आणि जरा पुढे या ना सर तुम्ही. आणि आमच्या वसमत शहराचं एक फार मोठं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे ते गायकवाड सर या ठिकाणी या सकाळी उपस्थित आहेत. म्हणून मला एक सांगायचं आहे, एक तर नोकऱ्या लागेना झाल्यात, नोकऱ्या लोकांना टिकवता येईना झाल्यात, परंतु आज 40 वर्ष अविरत सेवा करून आज एक के.जी. गायकवाड या ठिकाणी या सेवानिवृत्त झालेत. त्यांचं आज या कार्याचं गुणगौरव करण्यासाठी आम्ही थोडे कार्यक्रम ठेवला. त्यांना या सेवानिवृत्तीनंतर त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं राहो, त्यांना भरभराटीने सगळं भगवंताच्या कृपेने सर्व त्यांच्या इच्छेमध्ये जे आहे त्यांना प्राप्त हो. या गोष्टी बोलून मी दोन गोष्टी संपवतो. धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.